जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या 2025मध्ये वनरक्षक भरतीमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक कोणते वनाचे क्षेत्र आहे? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून याच्यामुळे काय होईल तर तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, काठेरी. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? मित्रांनो, राष्ट्रीय उद्यान 6 आहे, जे की सगळे पाठ करून ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गुगामल हे क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळानुसार सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान कोणते? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे सर्वात लहान आहे. आणि सर्वात मोठं कोणतं आहे? तर गुगामल राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न, रामसर स्थळाचा दर्जा मिळवलेला महाराष्ट्रातील पहिलं अभयारण्य कोणते? कोणते अभयारण्य आहे जे रामसर स्थळाचा दर्जा मिळाला आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, नांदूर मधमेश्वर. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले व्याघ्रगणना केव्हा करण्यात आली? केव्हा करण्यात आलेली भारतातील पहिले व्याघ्रगणना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, 2006 सालीपासून. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा दर किती वर्षांनी राष्ट्रीय व्याघ्रगणना केली जाते. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन केव्हा साजरा केला जातो? केव्हा साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, 29 जुलैला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू हा कोणत्या गटात मोडतो? तर याचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, खार या गटात मोडतो. पुढचा प्रश्न, कोणते राष्ट्रीय उद्यान अंधेरी व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखले जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, ताडोबा. पुढचा प्रश्न, भारतातील वन संशोधन संस्था कुठे आहे? कोणत्या ठिकाणी आहे वन संशोधन संस्था? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, डेहराडून.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य 1958मध्ये कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, कोल्हापूर. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, गट विकास अधिकारी हे पंचायत समितीचा प्रमुख प्रशासकीय असतो. पुढचा प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला आहे विधानसभेत जर निर्णायक मत पडल्यास, समान मत पडल्यास? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, अध्यक्ष यांना आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले महिला राष्ट्रपती कोण होते? कोण होते भारताचे पहिले महिला राष्ट्रपती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, प्रतिभाताई पाटील. पुढचा प्रश्न, काझीरंगा अभयारण्य डॅश डॅशसाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी आहे काझीरंगा अभयारण्य? तर एक शिंगी गेंडा याच्यासाठी काझीरंगा अभयारण्य प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅशमध्ये राजाराम मोहन रॉय यांनी कलकत्ता येथे ब्राह्मो समाजाची स्थापना केली. तर त्याचं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, 1828 साली राजाराम मोहन रॉय यांनी कलकत्ता येथे ब्राह्मो समाजाची स्थापना केली होते. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.